खडसेताईंनी घेतली केंद्रीय मंत्रिपदाची शपथ. रावेरच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यात केंद्रीय राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली असून या माध्यमातून जिल्ह्यातील पहिली महिला ही केंद्रीय पातळीवरील मंत्रिपदावर आरूढ झाली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या नाट्यमय घटना घडल्या. पहिल्या टप्प्यात तर अगदी रक्षाताई खडसे यांना तिकीट मिळणार की नाही याबाबत संशय कल्लोळ निर्माण झाला. पक्षाने उन्मेष पाटील यांचे तिकीट कापले तरी रक्षाताई खडसे यांना लागोपाठ तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, तर जळगावातून स्मिताताई वाघ यांना उमेदवारी मिळाली. दोन्ही उमेदवार मोठ्या मतांनी निवडून आल्या. रक्षाताई खडसे यांनी विजयाची हॅट्रिक केल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. या अनुषंगाने सकाळी दहा वाजेच्या सुमारास त्यांना पंतप्रधान कार्यालयातून मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी उपस्थित राहण्याची तयारी करण्याचे सांगण्यात आले. तेव्हाच मंत्रिपदावर शिक्कामोर्तब झाले. यामुळे काही मिनिटांमध्येच राजकीय वर्तुळात ही बातमी पसरली. सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पंतप्रधान मोदी यांनी चहा पाण्यासाठी मंत्रिपदासाठी निश्चित केलेल्या सहकाऱ्यांना बोलवले. यात रक्षाताई खडसे यांची देखील उपस्थिती लावली. रक्षाताई खडसे या स्वतः दिल्लीत असल्या तरी आमदार एकनाथराव खडसे यांच्यासह त्यांचे कुटुंबीय हे मुक्ताईनगरलाच होते. हे सर्व कुटुंब खासगी विमानाने दुपारीच दिल्ली येथे रवाना झाले. सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सुरू झाला. पहिल्यांदा पंतप्रधान आणि नंतर ज्येष्ठ मंत्र्यांच्या शपथविधी झाला. यात पहिल्यांदा कॅबिनेट आणि या पाठोपाठ स्वतंत्र प्रभार असणाऱ्या राज्यमंत्र्यांची शपथ घेतली. यानंतर रक्षाताई खडसे यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली. RC twenty four news करता फिरोज तडवी, यावल.